ऐतिहासिक निर्णय घेण्यासाठी सक्षम असणारे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने घेतलेल्या ऐतिहासिक जातनिहाय जनगणना निर्णयाचे आज भाजपा कार्यालय कुरखेडा येथे जल्लोषात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून व मोदी सरकारचा जय जयकार करून आनंद उत्सव साजरा केला. या ऐतिहासिक निर्णय संदर्भात बोलताना भाजपा तालुका अध्यक्ष चांगदेव फाये यांनी मोदी सरकार ऐतिहासिक निर्णय घेण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असून सबका साथ सबका विकास या मूलमंत्राने कार्य करणारे सरकार आहे. यावेळी भाजपा जिल्हा सचिव गणपत सोनकुसरे यांनी ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत करून या मागणीचा इतिहास भाजपा पदाधिकाऱ्यांना पटवून सांगितला.
निर्णय घेतलेला आहे. भारतामध्ये अनेक वर्षापासून ही जातनिहाय जनगणना करण्यात यावी अशी मागणी जनतेकडून होत होती. या जनतेच्या मागणीचा दखल घेत या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी जातनिहाय जनगणना घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. या.